मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे informative touch. तुमच्या गाडीची नंबर प्लेट, तुम्ही कधी विचार केलाय का की या साध्या दिसणाऱ्या नंबर प्लेटमुळे तुम्हाला हजारो रुपयाचा दंड भरावा लागू शकतो किंवा तुमची गाडी जप्त होऊ शकते? हो, हे खरं आहे. केंद्र सरकारने आता नंबर प्लेट्सबद्दलचे नियम खूप कडक केले आहेत आणि याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर आणि तुमच्या गाडीवर होणार आहे. तुमची गाडी टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा कोणतीही व्यावसायिक गाडी असो, नवीन नंबर प्लेट कायद्याबद्दलची प्रत्येक माहिती तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच नवीन नियमांबद्दल सविस्तर बोलणार आहोत. कोणते नियम बदलले आहेत, तुम्हाला कोणता दंड लागू होऊ शकतो आणि तुमच्या गाडीसाठी आता काय करणं गरजेचं आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि कडक नियम म्हणजे HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. या प्लेट्स आता सर्व गाड्यांसाठी जुन्या आणि नवीन अनिवार्य करण्यात आले आहेत. पण या HSRP प्लेटमध्ये असं खास काय आहे? तर ही प्लेट ॲल्युमिनियमची असते. यात क्रोमियम आधारित हॉलोग्राम असतो, ज्यावर इंडिया असं लिहिलेलं असतं. यात एक 7 अंकी unique laser coded serial number असतो, तिच्यावर IND असं लिहिलेलं असतं. यात एक 10 अंकी पिन असतो, जो गाडीच्या चेसिस नंबरशी लिंक असतो. याचे फायदे असे आहेत की चोरीला गेलेल्या गाड्या शोधायला मदत होते आणि फसवणूक थांबते. आणि हो, जर तुमच्या गाडीवर HSRP नसेल तर तुम्हाला 5,000 ते 10,000 पर्यंत दंड भरावा लागू शकतो किंवा तुमची गाडी जप्तही होऊ शकते. नंबर प्लेटवर कोणताही मजकूर नाही. यापुढे तुमच्या नंबर प्लेटवर तुमच्या गाडीच्या नंबर व्यतिरिक्त कोणताही अतिरिक्त मजकूर, उदाहरणार्थ पोलीस, दादा, साहेब किंवा कोणतेही धार्मिक चिन्ह लिहिण्यास सक्त मनाई आहे. अनेक जण स्टायलिश फॉन्टमध्ये किंवा विविध रंगांमध्ये नंबर प्लेट बनवतात, पण आता हे चालणार नाही, कारण यामुळे नंबर ओळखणे कठीण होते आणि गुन्हेगारांना याचा फायदा मिळतो. आता फक्त स्पष्ट आणि प्रमाणित फॉन्ट्समधील नंबर प्लेट चालतील. असे अतिरिक्त मजकूर आढळल्यास 5,000 पर्यंत दंड लागू शकतो. नंबर प्लेटचा आकार आणि फॉन्ट. सरकारने नंबर प्लेटचा आकार आणि त्यावर वापरण्यात येणाऱ्या अक्षरांचा प्रकार आणि आकार निश्चित केला आहे. तुम्ही तुमच्या मनानुसार कोणताही फॉन्ट वापरू शकत नाही. प्रत्येक प्रकारच्या वाहनासाठी नंबर प्लेटचे आकार आणि अक्षरांचे प्रमाण ठरलेले आहे. चुकीच्या आकाराची किंवा चुकीच्या फॉन्टची नंबर प्लेट असल्यास 1,000 ते 5,000 पर्यंत दंड होऊ शकतो. रंगीत नंबर प्लेट्सचे नियम. तुम्ही पाहिलं असेल की काही गाड्यांवर वेगवेगळ्या रंगांच्या नंबर प्लेट असतात. याचेही नियम आहेत. पांढऱ्या प्लेटवर काळा मजकूर खासगी वाहनांसाठी, पिवळ्या प्लेटवर काळा मजकूर व्यावसायिक वाहनांसाठी, उदाहरणार्थ टॅक्सी, बस किंवा ट्रक. हिरव्या प्लेटवर पांढरा मजकूर हा इलेक्ट्रिक वाहनांसाठी असतो. नील प्लेटवर पांढरा मजकूर विदेशी दूतावासाच्या वाहनांसाठी असतो.
चुकीच्या रंगाची नंबर प्लेट वापरल्यास 5000 पर्यंत दंड लागू होऊ शकतो. नंबर प्लेटची योग्य जागा. गाडीच्या पुढील आणि मागील बाजूस नंबर प्लेट स्पष्टपणे आणि योग्य ठिकाणी लावलेली असणे बंधनकारक आहे. ती झाकलेली नसावी किंवा वाचायला अवघड नसावी. काही जण नंबर प्लेट वाकवतात, झाकतात किंवा खूप खाली लावतात, ज्यामुळे ती दिसणे कठीण होते. हे आता चालणार नाही. चुकीच्या जागेवर नंबर प्लेट असल्यास किंवा ती अस्पष्ट दिसल्यास 500 ते 2000 पर्यंत दंड लागू होऊ शकतो. हे नियम का आवश्यक आहेत? हे नियम केवळ दंड आकारण्यासाठी नाहीत, तर तुमच्या आणि इतरांच्या सुरक्षेसाठी आहेत. गुन्हेगारीला आळा घालणे, अपघात झाल्यास गाडीची ओळख पटवणे आणि वाहतूक व्यवस्था अधिक सुरळीत करणे यासाठी हे नियम खूप महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, हे होते नवीन नंबर प्लेट कायद्याचे महत्त्वाचे नियम. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल. तुमच्या गाडीवर अजूनही जुनी नंबर प्लेट असेल किंवा त्यावर काही अतिरिक्त मजकूर असेल तर लगेच तो बदलून HSRP plate लावून घ्या. वाहतूक नियमांचे पालन करणे हे केवळ दंड टाळण्यासाठी नाही, तर आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या काही शंका असतील तर त्याही विचारा, मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा यासाठी लाईक करा, तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा, नियम पाळा आणि गाडी हळू चालवा. धन्यवाद.